अंधश्रद्धेतून खून झालेल्या महिलेच्या मृतदेहाचे अवशेष चारही दिशांना टाकून दाखवला नैवेद्य, पोलिसांना संशय. तिसऱ्या दिवशी सापडले हात. फलटण तालुक्यातील विडणी येथील 25 फाटा येथे महिलेचा अंधश्रद्धेतून शुक्रवारी खून झाल्याचे समोर आल्यानंतर पोलिसांच्या तपासात रोज नवनवे खुलासे होऊ लागले आहेत. सलग तिसऱ्या दिवशी महिलेचे अवयव शोधण्याचे काम सुरू असून काल एका ठिकाणी शेतात महिलेचे हात पोलिसांना आढळून आले. चारही दिशांना मृतदेहाचे तुकडे टाकून नैवेद्याचा नरबळी दिल्याचा पोलिसांना संशय आहे. उसाच्या शेताजवळ महिलेच्या कमरेखालील अर्धवट मृतदेह आढळून आला होता. त्या परिसरात पूजेचे साहित्यही पडलेले होते. त्यामुळे हा प्रकार अंधश्रद्धेतून घडल्याची शक्यता व्यक्त होत आहे. मृतदेहाचा उर्वरित भाग शोधण्याचे मोठे आव्हान पोलिसांसमोर आहे. वरील भाग शोधण्यासाठी परिसरातील 15 ते 16 एकरातील ऊस तोडण्याचे काम सुरू आहे. यासाठी 500 मीटर परिसरात ऊसतोड कामगार, शेतमालकांशिवाय इतरांना प्रवेश बंदी केली आहे. तसेच कडेकोट बंदोबस्त ठेवला आहे. घटनास्थळी 3 दिवसांपासून पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्यासह पोलीस उपअधीक्षक राहुल धस, पोलीस निरीक्षक सुनील महाडिक घटनास्थळी ठाण मांडून आहेत. रात्रंदिवस तपासासाठी पोलिसांची फौज कामाला लावून घटनास्थळी छावणी उभारली आहे. घटनास्थळी अनेक पथके पाचारण करून तपासणी केली जात आहे. घटनास्थळी परिसरात 10 एकर ऊसतोड करून परिसर मोकळा केला. श्वानाद्वारे तपासणी केली, परंतु अवयव काही मिळून आले नाहीत. विडणी गावात व घटनास्थळ परिसरात लोकांची पोलीस चौकशी करीत आहेत. या दृष्टीने तपासणी सुरू आहे. घटनेसंदर्भात पोलिसांनी तपास अत्यंत गोपनीय ठेवला आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.